श्री स्वामी समर्थ. साष्टांग नमस्कार पुरुषांनी घालावा पण स्त्रियांनी नाही, असे का? जाणून घेऊया काय आहे त्यामागे शास्त्र. तर नमस्कार करणे हा एक संस्कार आहे आणि शास्त्रशुद्धरित्या ते करणे आपले कर्तव्य आहे. तर नमस्कार करण्याचे विविध प्रकार आहेत आणि नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात असे म्हणतात. नमस्कार करण्यात नम्र भाव असतो. जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढी जास्त झुकते आणि जिच्या ठाई अहंकार असतो ती ताठ राहते. परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे, मातापित्यांपुढे, वडीलधाऱ्या मंडळींपुढे, अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृती सांगते. परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते. नमस्कार कर असे मुलांना सांगावे लागते, कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळत नाहीत. मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार, गुडघ्यावर बसून डोके टेकून नमस्कार किंवा येता जाता राम राम म्हणत अभिवादन करणे ही सवयच लोकांच्या अंगवळणी पडली होती. पूजेत जे षोडशोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे. दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजे नमस्कार. देवी देवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रगट होत असते. नमन, प्रणाम, प्रणती, नती, दंडवत असे शब्दही नमस्काराला आहेत. या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत. कायिक नमस्कार, वाचिक नमस्कार आणि मानसिक नमस्कार हे ते तीन प्रकार आहेत. कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय. तिन्ही नमस्कारामध्ये हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय, माथा, पाय, गुडघे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टेकतात, म्हणून याला अष्टांग नमस्कार असेही म्हणतात. या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायामाबरोबरच मानसिक नमन किंवा प्रणामही अभिप्रेत असतो. सूर्याला किंवा देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो. हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकार आहे. पण असे म्हटले जाते, स्त्रियांनी मात्र साष्टांग नमस्कार घालू नये. त्याचे कारण असे आहे की स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये, हे त्यामागचे मुख्य कारण आहे. कारण जमीन अर्थात भूमी जे कार्य करते ते स्त्री देखील करते. गर्भातून नव्या जीवाला ती जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालनपोषण करते. म्हणून तिने अष्ट अंगामधील ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवत नमस्कार करावा असे शास्त्र सांगते.
याशिवाय हरि ओम, राम राम, हर हर महादेव, जय जय रघुवीर समर्थ असे आपण वाचेने मंदिरात गेल्यावर म्हणतो. हा एक प्रकारचा वाचिक नमस्कारच आहे. विशेषतः अंघोळ करताना जुन्या पिढीतील मंडळी हर हर गंगे भगीरथी असे म्हणत. गंगेला तर हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण भक्तिभावाचे स्थान आहे. जीवनात एकदा तरी काशीला, हरिद्वारला जाऊन आल्यावर तेथील गंगेचे वा अशा दूरच्या कोणत्याही देवतेचे स्मरण करून ती मनापुढे आणणे हा झाला मानसिक नमस्कार. तेथे जाणे शक्य नसले तरी वाचिक नमस्कार केला तरी चालतो किंवा मानसिक नमस्कारही केला तरी चालतो. म्हणून यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता कायिक, वाचिक किंवा मानसिक नमस्कार अवश्य करा आणि पुढच्या पिढीवरही हा संस्कार रुजवा. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहा. असे नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन माहिती सर्वप्रथम मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.